वाशिम नागरिकांना शासनाद्वारे वाटप करण्यात येणार रेशनचा शेकडो टन गहू पावसाने ओला झाला असून ट्रेनद्वारे वाशिम येथे आणलेला हा शेकडो टन गहू धान्य गोदामवर सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी ही कंत्राटदाराची असते. मात्र या ठिकाणी बेजबाबदारपणे गहू ठेवण्यात आल्याने अवकाळी पावसात शेकडो टन गव्हाची नासाडी झाली आहे. कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे हा गहू मातीमोल झाला आहे. या गव्हाची नुकसान भरपाई कोण करणार हा प्रश्न निर्माण झाला आहे.
मी अतुल देशमुख, जिल्हा पुरवठा कार्यालयाच्या वतीने P W S godown Washim येथे उचल प्रतिनिधी म्हणून काम पाहतो आणि P W S godown Washim येथून वाशिम तालुक्या वाशिम जिल्ह्यातील साही तालुक्याच्या धान्य गोडाऊनला आपण माल पाठवण्याची कारवाई करत असतो.
बरं सर, मला सांगा, हा जो माल आला, आता हा माल इथून कुठे जाईल आणि अ, रेशन दुकानापर्यंत कधीपर्यंत पोहोचेल?
हा सर माल पी डब्ल्यू एस जे मालक आहेत, व्यवस्थापक, त्यांची ही जबाबदारी आहे इथून हा माल पी डब्ल्यू एस गोडाऊनपर्यंत पोहोचवण्याची आणि पी डब्ल्यू एस गोडाऊनमधून आपण हा माल उचलतो आणि तो दररोज नियतनाप्रमाणे सर्व धान्य गोडाऊनला आपल्या तालुक्यातल्या पाठवतो.
बरं, सध्या तरी हा माल पूर्णपणे ओला झालेला आहे, अक्षरशः पूर्ण पाण्यामध्ये भिजलेला आहे. नेमकं काय सांगा?
सर, पावसामुळे माल भिजलेला असेल किंवा हा माल जर असा ओल्या थोड्याफार प्रमाणात ओला झाला असेल, परंतु आपण जेव्हा तालुक्याला माल वाटप करतो तेव्हा ओला असलेला माल किंवा खराब झालेला माल आपण त्यांच्याकडून स्वीकारत नाही.
मग नेमकं आता हे याच्यामध्ये जबाबदार कोण असेल माल ओला होण्यामध्ये, काय वाटतं?
नाही सर, त्याविषयी मी नाही सांगू शकत, कारण ही जबाबदारी आमच्या कार्यालयाची नाहीच आहे. आपण पी डब्ल्यू एस गोडाऊनचे जे अधिकारी असतील त्यांच्यासोबत संपर्क करून याविषयी माहिती प्राप्त करून घ्यावी.